ठाणे जिल्हा वाहतूक सेवा संघाचे अध्यक्ष व पदाधिकारी यांनी आज उपायुक्त ठाणे यांची भेट घेतली.
मीटिंगमध्ये त्यांनी सर्व मुद्दे, पार्किंगपासून ऑनलाईन चलनापासून सर्व गोष्टी आज ते आपल्याशी पूर्ण 2.5 तास त्यांनी मीटिंग केली. त्यामध्ये पूर्ण मुद्दे त्यांनी आपल्यासाठी क्लिअर करून दिले. ऑनलाईन प्रक्रिया, येणारा होणारा त्रास, ऑनलाईन कुठे कुठे नो पार्किंगचा विषय होता, कुठे रस्त्याला पार्किंग होतं त्याच्या होणारी कारवाई, त्याच्यानंतर ऑनलाईन चलन, याच्यावर पण त्यांनी प्रतिबंध केला की आम्ही स्थानिक लोकांना, या वाहतूकदारांना अजिबात आम्ही कुठल्याही प्रकारचा त्रास देणार नाही. कारण इथे आज हे मुख्यमंत्र्याचं शहर असल्यामुळे इथे होणारी वाहतूक कोंडी याविषयी पण खूप चर्चा झाली आणि त्यांनी सहकार्याची भूमिका अशी सांगितली आहे, महानगरपालिकेचे आयुक्त आणि मिळून एकत्र मिटिंग करून पार्किंगची जिथे इथे व्यवस्था आहे तिथे ते तुम्हाला आपण खुला वर्ग करून त्या पार्किंग जागा तुम्हाला उपलब्ध करून देऊ असं सांगितलं.
उपायुक्त साहेब यांची भेट घेऊन त्यांचं स्वागत करण्यात आले.